नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आलेली आहे. या ठिकाणी लाडक्या बहिणींसाठी देवेंद्रजी फडणवीस यांनी खूप मोठी अपडेट दिलेली आहे. ती अपडेट आता आपण पाहणार आहोत. 21 जानेवारी 2100 रुपये सोबत 9000 रुपये पण खात्यात जमा होणार. सर्व खात्यात चेक करा. महिलांना गेला बँकेत मेसेज. खूप महिलांना या ठिकाणी पैसे पडलेले आहेत. आपण पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये 2100 रुपये कुणाला भेटणार आणि 9000 रुपये कोणत्या महिलांना भेटणार, आपण सविस्तररित्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. खूप महिलांना या ठिकाणी पैसे भेटलेले आहेत आणि बऱ्याच महिलांना पैसे त्यांच्या खात्यामध्ये येऊन त्यांना मेसेज पण आलेला नाही आहे, पण पैसे त्यांच्या अकाउंटला क्रेडिट झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता की आत्ताच्या घडीची सर्वात मोठी अपडेट आहे. अपडेट पाहण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करू शकता. आता पाहू शकता की देवेंद्रजी फडणवीस यांनी खूप मोठी घोषणा केलेली आहे आणि जे जलसंपदा मंत्री आहेत राधाकृष्ण विखे पाटील यांनी सुद्धा एक घोषणा केलेली आहे, ते आपण पाहणार आहोत. या ठिकाणी सर्वात मोठी अपडेट आहे. लाडकी बहीण योजनेचे पैसे वाढून 2100 रुपये करून असे आश्वासन महायुतीच्या नेत्यांनी केले होते. तुम्हाला 2100 रुपये आता मी सांगणार आहे, 2100 रुपये कधी भेटणार, कुणाला भेटणार आणि 9000 रुपये देखील कुणाला भेटणार ते देखील मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. तर व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. फक्त चॅनल आता व्हिडिओ पाहतायत तुम्ही, बरेच लोक सबस्क्राईब नाही करत. अशीच नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. आता पाहू शकता की लाडकी बहीण योजनेचे पैसे वाढून 2100 रुपये करून असे आश्वासन महायुतीच्या नेत्यांनी केले होते. ठीक आहे, 2100 रुपये वाढून तुम्हाला 1500 रुपये वाढून तुम्हाला 2100 रुपये देण्याचा त्यांचा एक निर्णय झाला होता. त्यामुळे 2100 रुपये कधी मिळणार हा सवाल अनेक महिलांच्या ओटी आहे. आता तुम्हाला सांगणार आहे मी 2100 रुपये कधी भेटणार आणि कोणत्या महिन्यापासून भेटणार आहेत आणि जानेवारी महिन्याचा हप्ता देखील किती पडणार हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओला फक्त तुम्ही कंटिन्यू राहा. पुढे मी सांगणार आहे की कोणत्या महिन्यात तुम्हाला 2100 रुपये भेटणार आणि कोणत्या महिलांना भेटणार आहेत आणि 1500 रुपये कोणत्या महिलांना भेटणार आहेत आणि 9000 रुपये डायरेक्ट तुमच्या खात्यावरती कोणत्या महिलांना भेटणार आहेत ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. तर पाहू शकता तुम्ही, काही दिवसांपूर्वी जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी या संदर्भात एक महत्त्वाचं वक्तव्य केलं होतं की काय वक्तव्य केलं होतं की त्यांनी सांगितलं होतं की महिलांना या ठिकाणी 1500 रुपये जे आपण टाकत आहोत ते 1500 रुपये न टाकता आता त्यांना 2100 रुपये टाकण्याचा तो त्यांचा निर्णय झाला होता. परंतु हा निर्णय कधी लागू होणार आहे, तर हा निर्णय मार्च किंवा एप्रिल महिन्यापासून लागू होणार आहे. आत्ताच जे मार्च महिन्याचं जे अर्थसंकल्प होणार आहे त्यामध्ये तुम्हाला 2100 रुपये कधी टाकणार आहेत ते देखील सांगणार आहेत. 2100 मार्च एप्रिल महिन्यामध्ये तुम्हाला पडून जातील 2100 रुपये. आणि बऱ्याच महिलांचा प्रश्न होता की 9000 कुणाला भेटणार, ते 9000 देखील मी सांगणार आहे, 9000 कोणत्या महिलांना भेटणार आहेत. आणि हे देखील सांगणार आहे की या ठिकाणी 1500 रुपये कोणत्या महिलांना भेटणार आहे. जानेवारी महिन्याचा हप्ता आता देखील तर फक्त तुम्हाला 1500 भेटणार आहे. सध्या तर फक्त 1500 रुपये जानेवारी महिन्याचा हप्ता या ठिकाणी तुम्हाला पडणार आहे. त्या बँका देखील सांगणार आहे मी कोणत्या बँकमध्ये पैसे तुम्हाला लवकरात लवकर भेटू शकतात. आता तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी पुढील अपडेट काय आहे ते. आता अपडेट बघा, मार्च महिन्यानंतर लाडक्या बहिणींचा हप्ता 1500 रुपयावरून 2100 रुपये होणार. मी तुम्हाला अगोदर सांगितलेलं आहे, जे मार्च महिन्यामध्ये अर्थसंकल्प होणार आहे, मार्च महिन्यामध्ये जे अर्थसंकल्प होणार आहे त्यामध्ये सांगितलेलं आहे की 1500 रुपये वाढून त्यामध्ये 2100 रुपये वाढ करण्यात आलेली आहे. आता <clears throat> सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे जानेवारी महिन्याचा हप्ता किती पडणार, तर जानेवारी महिन्याचा हप्ता आत्ता देखील तर फक्त 1500 रुपये पडणार आहे. आणि राहिला प्रश्न 9000 रुपयाचा, तर 9000 रुपये अशा महिलांना भेटणार आहेत ज्या महिलांना एकही हप्ता या ठिकाणी लाडक्या बहिणी योजनेचा पडला नाही, अशाच माता भगिनींना 9000 रुपये या ठिकाणी पडणार आहेत. आणि मार्च महिन्यामध्ये तुम्हाला 1500 रुपये वाढून ते 2100 रुपये टाकणार आहे. तुम्हाला टेन्शन घ्यायची अजिबात गरज नाही. जर तुम्ही फॉर्म भरलेला असेल, तुमच्या फॉर्ममध्ये काही त्रुटी वगैरे नसेल तर पैसे तुम्हाला 100% भेटणार. काही टेन्शन घेऊ नका माता भगिनींनो, तुम्हाला पैसे तुमच्या अकाउंटवरती लवकरात लवकर पाहायला भेटतील. आता तुम्ही पाहू शकता मार्च महिन्यामध्ये जे अर्थसंकल्प अधिवेशनानंतर लाडक्या बहिणींना 2100 रुपये मिळणार असं त्यांनी म्हटलेलं आहे. कोणी म्हटलेलं आहे तर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी राधाकृष्ण विखे पाटील यांनी हे वक्तव्य केलं होतं की लाडक्या बहिणींना 1500 रुपये वाढून त्यांना 2100 रुपये देण्यात येणार आहेत. तर आताच्या घडीचे सर्वात मोठे अपडेट होते की तुम्हाला 2100 रुपये सध्या तर भेटणार नाही, ते मार्च महिन्यामध्ये भेटणार आहेत. आता कोणत्याच महिलांना 2100 रुपये हे भेटणारे नाहीत. हां, ज्या महिलांना एकही हप्ता आलेला नाही अशा महिलांना 9000 रुपये डायरेक्ट सरकार टाकणार आहे त्यांच्या अकाउंटवरती 9000 रुपये. एकही हप्ता आलेला नाही अशा महिलांना डायरेक्ट 9000 रुपये सरकार टाकणार आहे. आणि 3000 रुपये कोणाला पडणार आहेत, ज्या महिलांना डिसेंबरचा हप्ता पडलेला नाही, डिसेंबरचा हप्ता आणि जानेवारीचा हप्ता असे दोन हप्ते मिळून हा त्या महिलांना 3000 रुपये टाकण्यात येणार आहेत. आता तुम्ही पाहू शकता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आत्तापर्यंत जुलै ते डिसेंबर असे प्रत्येक महिन्याचे 1500 रुपये मिळून एकूण 9000 रुपये मिळणार आहेत. तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की जुलै ते डिसेंबर अशा या महिन्यांचे पैसे तुम्हाला 9000 रुपये भेटणार आहेत. अजिबात टेन्शन घेऊ नका. 1500 रुपयेसुद्धा तुम्हाला भेटणार आहेत जानेवारी महिन्याचे आणि डिसेंबर महिन्याचे असे 3000 3000 रुपयेसुद्धा पडणार आहे तुम्हाला 2 महिन्याचे मिळून. आणि ज्या महिलांना एकही रुपया पडलेला नाही अशा महिलांना देखील 9000 रुपये पडणार आहेत. आणि 2100 रुपये तुम्हाला आत्ताच पडणारे नाही आहेत. मी खूप वेळावेळा सांगतो की तुम्हाला 2100 रुपये आताच पडणारे नाहीत. 2100 रुपये तुम्हाला तेव्हाच पडतील जेव्हा मार्च महिन्यामध्ये अर्थसंकल्प होईल, त्यामध्ये जे निर्णय होईल त्यानंतरच तुम्हाला मार्च एप्रिल महिन्यामध्ये पडू शकतात. आता तुम्ही पाहू शकता की पुढील अपडेट काय आहे. पात्र महिलांच्या खात्यात जमा झालेले आहेत 9000 रुपये जमा झालेले आहेत. 1500 रुपये त्यांना जानेवारीचा महिन्याचा हप्ता देखील त्यांना पडलेला आहे. आता राज्यभरातील सुमारे 2.5 कोटी महिलांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे. या ठिकाणी खूप महिलांनी योजनेचा लाभ घेतलेला आहे. 70% महिलांनी योजनेचा लाभ घेतला. फक्त 30 ते 40%च महिला या योजनेपासून वंचित आहेत. त्यांनाही हळूहळू सरकार पैसे टाकण्याचं काम करत आहे. तुम्ही जर फॉर्म भरलेला असेल, तुमच्या फॉर्ममध्ये काही त्रुटी वगैरे नसेल तर 100% पैसे भेटू शकतात. तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही. मी सर्व बाब तुम्हाला, सर्व अपडेट मी तुम्हाला सविस्तररित्या सांगत आहे. फक्त तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आणि जर तुम्हाला पैसे पडले असतील तर तुम्ही कमेंट करू शकता की दादा आम्हाला या या महिन्याचे पैसे पडलेले आहेत आणि किती पैसे पडलेत हे देखील सांगा. किती पैसे पडलेत, कोणत्या महिन्याचे पडलेत ते देखील सांगा. जानेवारी महिन्याचा हप्ता पडला का ते तर सांगा. आणि काही तुम्हाला काही समस्या वगैरे असतील की पैसे पडत नसतील, कशामुळे पडत नाहीत काय, मी सगळं ऑल व्हिडिओ बनवतो. फक्त तुम्ही कमेंट करा की तुमचा कोणताही प्रश्न राहू द्या की मी तुम्हाला सांगतो की कसं काय करायचं ते. आणि आता अपडेट बघा तुम्ही, आता पुढील अपडेट पाहणार होतो आपण. अपडेट बघा काय आहे ते. मात्र आता जानेवारी महिन्याचे 15 दिवस उलटून या महिन्याचा हप्त्याबाबत काहीही आणखी त्यांनी काही निर्णय घेतलेला नाही. बऱ्याच महिलांना जानेवारी महिन्याचा हप्ता पडलेला नाही. आता का पडलेला नाही मी ते देखील सांगतो तुम्हाला. या ठिकाणी पहा तुम्ही, जानेवारी महिन्याचा हप्ता का पडत नाही, लवकर का पडत नाही ते सांगतो मी तुम्हाला. बऱ्याच महिलांना या ठिकाणी जुलै ते डिसेंबर महिन्याचाच हप्ता पडलेला नाही. त्यामुळे सरकार असं करत आहे की जुलै ते डिसेंबर महिन्याचे सर्व हप्ते महिलांच्या अकाउंटवरती टाकत आहे 9000 रुपये. त्या महिलांच्या बऱ्याच महिला त्यापासून वंचित आहेत, पैसे पडलेले नाहीत त्यांना आणि त्यांच्याकडे नवीन पण अर्ज केलेले आहेत. तर सरकार त्या महिलांचं सर्व पैसे टाकून त्यानंतर तुम्हाला त्यांना रेग्युलरमध्ये आणून तुमच्यासोबत आणून त्यांना जानेवारी महिन्याचा हप्ता देखील तुमच्यासोबतच टाकण्याचं काम सरकार या ठिकाणी करत आहे. आता पाहू शकता तुम्हाला पण पैसे भेटतील, तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही. आणि कोणत्या बँकमध्ये पैसे लवकरात लवकर पडणार आहेत ते देखील मी सांगणार आहे. तुम्ही पाहू शकता ते पैसे कधी मिळणार याबाबत काही अपडेट समोर आलेले नाही, परंतु ते पैसे लवकरात लवकर भेटून जातील, तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही. त्यामुळे जानेवारीचा हप्ता आम्हाला कधी मिळणार असा सवाल अनेक महिलांनी विचारण्यास सुरुवात केलेली आहे. आता तुम्ही कमेंट करताय, बऱ्याच व्हिडिओमध्ये मला कमेंट केली होती की 1500 रुपये जानेवारी महिन्याचा हप्ता कधी मिळणार, तर तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही. जानेवारी महिन्याचा हप्ता देखील तुम्हाला 1500 रुपये या वीकमध्ये भेटून जाईल. या वीकमध्ये तुम्हाला 1500 रुपयांचा हप्ता हा जानेवारी महिन्याचा लवकरात लवकर भेटून जाईल. आणि ज्या महिलांनी नवीन फॉर्म केले होते त्या महिलांना देखील 1500 रुपये जानेवारी महिन्यापासून भेटणार आहेत. आणि ही योजना सलग पाच वर्ष चालणार आहे. 5 वर्ष ही योजना चालणार आहे. या योजनेचे पैसे तुम्हाला सलग 5 वर्ष भेटतील. तुम्हाला टेन्शन घ्यायची काहीही गरज नाही, टेन्शन घेऊ नका. जर तुम्ही फॉर्म भरलेला असेल आणि तुमच्या फॉर्ममध्ये काही त्रुटी वगैरे नसेल तर 100% या ठिकाणी लाडक्या बहिणींना पैसे भेटू शकतात. तुम्हाला अजिबात टेन्शन घ्यायची गरज नाही. फक्त तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बरेच लोक व्हिडिओ पाहत आहेत परंतु चॅनलला सबस्क्राईब नाही करत. सबस्क्राईब करायला काय जातं, तुम्हाला अशी नवीन नवीन अपडेट पाहिजे असेल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा. आता मी सर्व अपडेट तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. लाडकी बहीण योजना 21 जानेवारीचे 2100 रुपये तुम्हाला आत्ताच भेटणारे नाही. 2100 रुपये तुम्हाला कधी भेटणार ते मार्च महिन्यामध्ये अर्थसंकल्प होणार आहे. त्यानंतरच जो त्यांचा निर्णय आहे त्या निर्णयामध्ये काय निर्णय, त्या अधिवेशनामध्ये काय निर्णय होईल त्यानंतर तुम्हाला 2100 रुपये मार्च महिन्यामध्ये भेटू शकतात. आणि सोबतच 9000 रुपये पण खात्यात आजच जमा होणार. अशा महिलांना 9000 रुपये जमा होणार आहेत की त्यांच्या अकाउंटवरती एकही लाडक्या बहिणी योजनेचा हप्ता पडलेला नाही. अशाच माता भगिनींना 9000 रुपये एकाच वेळी पडणार आहेत. तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाही. सर्व खात्यात चेक करा, महिलांना पैसे गेले आहेत. आता सर्वात महत्त्वाची अपडेट मी सांगतो तुम्हाला. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की कोणत्या महिलांना या ठिकाणी पैसे अगोदर भेटत आहेत. जी पोस्ट बँक आहे, पोस्ट बँकमध्ये सर्वात अगोदर पैसे पडत आहेत. नंतर आहे SBI bank, नंतर तिसरी आहे ग्रामीण बँक. या तीन बँकांमध्ये सर्वात अगोदर पैसे सरकार टाकण्याचं काम करत आहे. तुमचं जर अकाउंट कोणत्या बँकमध्ये आहे ते देखील सांगा आणि पैसे पडलेत का ते देखील सांगा. पोस्ट बँक, SBI bank, नंतर आहे तिसरी ग्रामीण बँक. या तीन बँकांमध्ये सर्वात अगोदर पैसे सरकार टाकण्याचं काम करत आहे. तुम्हाला टेन्शन घ्यायची अजिबात गरज नाही. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बरेच लोक व्हिडिओ पाहत आहेत परंतु चॅनलला सबस्क्राईब नाही करत. सबस्क्राईब करायला काय जातं, 1K लवकरात लवकर कंप्लीट करा आपले. अशीच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी धन्यवाद. जय हिंद.